नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनेलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो लक्ष्मीला आवडते अशी रांगोळी बघणार आहोत. एकदम झटपट आणि कमी वेळात होणारी. त्यासाठी आपण उभे 6 टिपके दिलेले आहेत 2 लाईनमध्ये, त्यानंतर 4 आणि परत 2, तसेच या बाजूला आपण करून घेतलेले आहे. चला आता आपण सुरुवात करूया. हे मधले आपल्याला 2 टिपके दिसत आहेत ते एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. आपल्या साईडला वरती 4 राहिलेले, खाली 4 राहिलेले आहेत समान. त्यानंतर आपण मध्ये बरोबर रेष ओढून घ्यायचे. त्यानंतर उभ्या आणि आडव्या समान रेषा ओढून घ्यायचे. त्यानंतर हे 2 रेषा आपल्याला ह्या टिपक्याला जोडून घ्यायचे. त्यानंतर ही रेष आणि ही रेष आणि हे 2 टिपके आपल्याला इथं असे जोडून घ्यायचे. त्याच पद्धतीने आपण या बाजूला करून घेऊयात. आता आपण काय करायचं मैत्रिणींनो, ह्या दोन्हींच्या मध्ये आपल्याला इथून अशी या पद्धतीने अशी तिरकी रेष देऊन घ्यायची दोन्ही बाजूनी. त्यानंतर यामध्ये आपल्याला परत 3-3 रेषा देऊन घ्यायचे. आता आपले सर्व तिरके रेषा झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं, परत ह्याच पाकळ्याला पण छोटे छोटे पाकळ्या तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर इथं अशी परत आणि आपल्याला पाकळ्या तयार करून घ्यायचे आहेत.
आपल्या आता शेवटची पाकळी आलेली. त्यानंतर आपण ह्या ज्या तिरक्या रेषा दिलेल्या आहेत त्याला डबल लाईन करून घेऊयात. आता आतमध्ये आपल्याला अजून एक एक पाकळ्या अशा तयार करून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या, आणि ते आपल्याला पूर्ण अशा पांढऱ्या रंगामध्ये रंगवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला वरच्या साईडला आपल्याला दोन कलरमध्ये किंवा एका कलरमध्ये तुम्ही रंगवून घेऊ शकता. आता निळा कलर देते. याच पद्धतीने आपण सर्व पाकळ्यांमध्ये रंग भरून घेऊयात. मग आपल्या ते पाकळ्या निळ्या रंगाने रंगवून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण इथं सुद्धा आपण आतमध्ये सुद्धा असा निळा रंग भरून घ्यायचा आहे. आता आपण यानंतर केशरी रंग देऊन घेऊयात. अशाच पद्धतीने मी सर्व पाकळ्यांमध्ये केशरी रंग देऊन घेणार आहे.
तर मैत्रिणींनो, आपला केशरी रंग सर्वत्र भरून झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.